मंगरूळ चव्हाळा येथे सरपंच पदाची निवडणूक पार पडली. सरपंच पदासाठी काँग्रेस पक्षाकडून राजेश हनुमंत पारधी अधिकृत उमेदवारी देण्यात आली होती, पण काँग्रेसचे उमेदवार शोभा लिलेश्वर चवाळे यांनी फॉर्म भरला, त्यामुळे निवडणूक झाली व राजेश हनुमंत पारधी यांना सहा मते मिळाली. राजेश हनुमंते हे विजयी झाले व शोभाताई चवाळे पराभूत झाल्या, त्यांना पाच मते पडली. उपसरपंच पदी सेनेचे ठाकरे गटाचे निखिल नागोराव देशमुख यांची बिनविरोध निवड झाली. निवडणुकीकरिता ग्रामपंचायतचे सर्व अकरा सदस्य मतदानाला होते. माजी सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य निलेश निंबर्ते, ग्रामपंचायत सदस्य अतुल ठाकूर, रामदास कोचोडे, सविता झोपटे, रेश्मा भूषण शिरभाते, अश्विनी विनोद चवाळे, सुनीता ईश्वर टेवरे, लक्ष्मी पंकज खांडेकर तसेच ग्रामसेवक रबडे, ग्रामपंचायत कर्मचारी मतीन पठाण, कुणाल परळीकर, अनिकेत कारेकर, गजानन गवळकर, अमोल झोपाटे असे ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. अशा प्रकारे चुरशीच्या लढीमध्ये राजेश हनुमंत पारधी यांचा विजय झाला. मंगरूळ चव्हाळा ग्रामपंचायतवर काँग्रेस पक्षाचा सरपंच झालेला आहे. अनिकेत शिरभाते, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.